मग
किती
हा नऊशे आहेत.
सकाळ धरून मोडले. खोट खोट बोलायचं नाही,
बघ खोट आहे का नाही? घेतली का काय यांनी?
खोटं बोल.
कॉपी करायची नाही.
हाय का? काय सांगू,
होय मामी,
काय झालं,
हे सगळे बोक्स बरोबर आहेत का?
काय सांगावं जावायला,
चोरी झाली काय?
काय काय सांगावं ह्यांना? माझ्या जीवाला माहित आहे काय चोरी झाली ती.
रोगेलच्या बाटल्या सगळ्या जाग्या होता.
माझ्या जीवाला माहित आहे काय चोरी झाली ती. जावायला काय सांग
फाडकुनी बोला की मग काय झाली?
हाय का?
तुम्ही काय विचारताय? भोक्ष चोरी होत असतात का कुठं रोगीलच्या भाकऱ्या बाकऱ्या चोरी?
आपण ह्याच्यात काय चोरी व्हायची बुवा, ह्याच्यात काय चोरी?
मी बी प्रश्न पडलाय, इकडं चांगलं सोडलं.
होय, दरवाजा हेच होता का?
मग तुम्ही जास्त डोक्याला टेन्शन देऊ नका. माझ्या जीवाला माहित आहे माझी काय चोरी झाली ती. उग ग बसा.
काय माफी म्हणे हे.
चोराने पळत येऊन ढुसणे हाणले असन का कशाने कटर बिटरने कापला असन?
पोलीस बोलवायच्या आधीच पोलीस झाले का काय बाई, जास्त टेन्शन उभा आहे.
अहो पण कळलं पाहिजे, पोलिस बोलल्यावर त्यांना सांगावं लागतं काय चोरी झाली.
पोलिसाच्या आधी ह्यांनी इन्क्वायरी चालवली. मला लय ताप आहे डोक्याला,
बीपी बीपी वाढन, गोळी असली तर दी.
तुम्ही काय,
लय टेन्शन आहे मला. कोण्या मुलखातून जावं आलाय माझा. मी म्हणलं पोलिसाला फोन करा, काहीतरी इन्क्वायरी करा.
बरं मी काय म्हणतोय आता एल सी बी बोलवायची का सी I D बोलवायची? खातं कोणचं बोलवायचं? श्वान पथक.
काय आम्हाला सांगावं आता तुम्हाला, आता कोणचं बोलवायचं माझ्या
होय, ह्या बंगल्यात चोरी झाली असन काय?
मी पण म्हणते चांगलं घर सोडलंय आणि इकडं कसं काय चोरी होईन?
मग मी तीच म्हणतोय, चोर पाळतीवरचा असावा शंभर टक्के, ओळखीचा पाळतीवरचा.
ओळखीचा
मौल्यवान वस्तू ह्याच्या ह्याच्यातली गेली म्हणजे शंभर टक्के काहीतरी डावच आहे.
काय चोरी झाली नेमकी?
सांगावं मला तर जावायचाच भरोसा
हो तुला मग नवरा तसं दिसतोय काय?
भोक्ष मोजितो म्हणलं माझ्या पत्रे.
भोक्ष म्हणजे विचारते ते तसे, ते चोरी बिरी करणार नाही ते बाई काही वरून.
आता काय सांगावं, पता कोणचं बोलू. माझ्या जीवाला माहिती, माझ्या जीवाला किती आग लागली.
ह्याच्यात काय चोरी होईन तुला काय दिसत
अगं मी काय ठेवलं तुम्हाला काय माहिती?
आता?
किडनी बिडनी ठेवली होती काय एखादी?
मी जगन का मग किती ठेवले?
नाही, मला वाटलं काय ठेवली असली तर.
तुम्ही जास्तच टेन्शन नका देत जाऊ.
नाही
लई जास्त टेन्शन द्या ते.
काय
आता हे पायातलं बघायला लागले तर
तेवढंच राहिलंय
तू काही नको ना
म्हणजे डाग आहे का नाही माझ्याकडे म्हणून.
तेवढंच राहिलंय
अगं काही नको बोलत जाऊ.
तेवढंच राहिलंय. एखाद्या दिवशी गोट्यापासून पाय काढावं लागेल.
बघ ऐकलंस काय बुडबुड चालली ऐकलं?
काय अहो विचार चाललाय, चोरांनी चोरी केली असेल कशी, वरून पत्रा नाही उरगाडला. ह्यो दरवाजा इतका भारी दरवाजा असताना ते मोडला कसा बुवा? हम्म
ऑलरेडी तिला टेन्शन आले, तुम्ही नका टेन्शन देऊ जास्त.
काय असेल ह्याच्यात
आधी बुडबुड काय केली तोंडात विचार बरं, तेवढंच राहिलं
आधी आधी काय बोललात तुम्ही याच्या आधी?
काय? अहो म्हणलं तुमच्या अंगावर आता तेवढंच राहिलं, सोनं नाणं होतं काय मला ते बी कळना.
बघ. आहे का कुठं ध्यान आहे?
काय काय मग काय होत
अहो तुम्ही सांगा ना तर चोरी काय झाली?
काय काय होतं आतमध्ये?
काय सांगायचे आता. हा
चोर हिकून आला का हिकून आला गाड्या नेमका आला कुंकून?
बघ पोलिसाच्या आधी ह्यांची चौकशी चालली म्हणल्या हो.
गप्पा तुम्ही हे कुलूप आहे काय? असं चाललंय काय काय नेमकं कशी चोरी कशी झाली, काय गेलं असेल बरं?
मलाच माहित नाही, ती सांगा ना बी मला. काय रडती का काय?
रडू नका म्हणावा, बीपी बीपीचं हे होईन.
रडू नको रडू नको. काय केलं मला तरी सांग ना, काय केलं?
जा बाय आतमध्ये मागं उठून, मला जावायचाच भरवसा नाही. एक तर माझी तरी चोरी झाली पहिलीच, कोणाला सांगू वाटाना काय लय मै मरणाचं बेर.
काय माझ्या नवऱ्याला माहित होतं का काय ठेवलेलं तर?
तू बी नवऱ्यासारखी बोलते की आईसारखी बोला ना.
तू
ठसका येतोय आतमध्ये, मिरच्या बिरच्या होत्या काय काय
मला भामट्या जावाय नाही वाटायला.
नाही बाई काही नको म्हणे जाऊ, आम्ही जातो निघून आता.
हम्म निघून जातो.
होय खरं सांगा किती होते?
हा
काय किती होते
काय चोरीला काय गेलं ह्याच्यातलं, ह्या बंगल्यातलं मौल्य?
बघ, किती होते, किती पान पलटीन धडा दुसरा येऊ.
मग आता काय ठेवलं असलंच तर सांग ना तू, आम्हाला बी कळा ना काय.
अहो मग गेलंय काय तिथं सांगा ना आम्हाला.
काय तुला सांगितलं आणून देशील का? ह्यांना पक्क माहित आहे तेव्हा किती होते पैसे म्हणून डायरेक्ट ह्यांनी उल्लेख केलाय, तुला कळत नाही
मग आता सहज माणूस कुणी विचारी ना ग.
हाय का आता हे काय चोरीचं आळ आहे बा मायावर. सर सकाळचं मुलीच आहे, साडेसहाशेच आहे, तुम्ही विचारतोय अजून कुठं ठेवलं का?
काय बुडबुड चालू
कुठं काय ठेवलंय का तुम्ही?
कुठं काय ठेवलंय का म्हणते.
नीट बघा जागा.
हा
तुला नवराच लई चाबरा आहे, तुला कळत नाही.
विचार पैसे पाणी होते का, जागा बिगा चुकली असली तर बघ विचार.
ए कुठं ठेवलंस का ध्यानात नसेल.
एकदा मी इथून गेले हुशार कोणी नाही बरं का इथं सांगतोय.
हा
ही इन्क्वायरी
मी पताक बोलवी ते एखादा पोलिसा बिलिसाचा हुशार माणूस जाऊ गेलं तर
पोलिसांना ते त्यांना बी पैसे लागते आणि सोपं आहे का ते?
का सगळं लग
हा
सोनं नाणं होतं का काय?
तू सांग, पाचशे सहाशे रुपयासाठी पोलीस पथक बोलवाया परवडन का?
पाच सहाशे म्हणजे
हा म्हणजे थोडक्यात पाचशे सहाशे असले तर पोलीस लोक झाले परवडन का ती?
पाचशे सहाशे आहेत का?
मग
किती?
हा नऊशे आहेत.
सकाळ धरून मोडले. खोट खोट बोलायचं नाही,
बघ खोट आहे का नाही? घेतली का काय यांनी?
खोटं बोल.
कॉपी करायची नाही.
आहे का बघ नऊशे आहेत आणि पाच सहाशे पाच सहाशे कोण म्हणलं तुम्हाला?
सहाशे नीट म्हणजे
माझी चोरी झालेली पाच सहाशे म्हणायची काय गरज?
तुमच्याकडे त्याच्यापेक्षा जास्त असूच शकत नाही. तुमच्या वानाहूनच कळत आहे तुमच्याकडे किती पैसे आहेत.
काय तुम्हाला भविष्यात कळतं काय माझी किती चोरी झाली किती नाही?
कुणी सांगन, कुणी जे आलं आलं तरी म्हणणं यांच्याकडं
हं? नऊशे आहे तर म्हणतात खोटं बोलायचं नाही.
नऊशे नाही, खोटं बोलायचं नाही.
हम्म
सहाशे सहाशेची जबाबदारी कुणी बी घेईन.
नऊशे आहे तर अजून डाग आहे
डाग बी आहे? काय डाग होता?
आणि मग
काय होतं?
काय डागणडोक बोलायचं नाही.
डाग बी त्याच्यात.
पाचशे सहाशेची जबाबदारी कुणीही घेईन.
ह्यांना का राग येतो?
मी म्हणीन मी घेतले.
माझी चोरी करणाऱ्याने केल्याला राग का येतो?
तुम्ही
पाचशे सहाशेची जबाबदारी कुणी घेईन, स्वतः मी घेईन.
कस
पदर तीनशे टाकून कोण जबाबदारी घेईन?
बघ कसं काय बोलणं कसं आहे तुला कसं वाटत?
तुम्ही घेईन म्हणजे तुम्ही घेतले तर नाही ना पैसे तुम्ही?
कोण हलकट आहे का काय? मी पाचशे सहाशे चोर आहे मी, लाखा दोन लाखाच्या डा डाक घालणारा माणूस.
मग तुम्ही कसं काय म्हणता? तिला माहिती ना त्याचे किती गेलेत. तिचा डागडूग गेलाय, नऊशे रुपये गेले
बघ ऐकलं का नीट?
कुणाचा डागडूग आहे कुणाचा?
ह्यांचा.
ए मग तर मी इकडं आलोच नाही बुवा.
जबाबदारी कशी घेत होते मग?
काय पिढ आहे बुवा आता, आता पैसे घेऊन तर
हं? पोलिसाची आधी इन्क्वायरी केली, जबाबदारी घ्यायला तयार झाली, इतकं डाग गेलंय सगळं गेलंय
आता दागिना म्हणते बिचारी.
तुम्ही घरात मला शंभर रुपये देत नाही, तुम्ही पाच सहाशे जबाबदारी कशी घ्यायला?
माझं.
अरे मग आता सासूची चोरी झाली म्हणल्यावर सहाशेची जबाबदारी घेणं ठीक आहे.
बघ आता बघ
नऊशे पदर टाकून आणि आता म्हणतात गाड्यातलं गेलं, मग तर आपण इकडं आलोच नाहीत. मी आता आलोय.
मला ना खरंच तुमच्यावर डाऊट.
हम्म ते तिथं होते का कुठं होते आपल्याला काही सांगता येणार नाही. सहाशे गमिल्याच्या खालून घेतलेत, डाग दुसरीकडे कुठं ठेवले असला तर आपल्याला माहित नाही.
डागालाच पाय आले ग.
तुम्ही पैसे घेतले बाई.
म्हणजे आता तू मला चोरट म्हणते काय?
आता तुम्ही काय म्हटलं पैसे? आताच तुम्ही म्हणला ना.
अरे तुझे जरी ढापले तर दोनशेच्या वर का ढापले तवा? हा पाचशे सहाशे म्हण ठीक आहे बुवा, घेतले असते माणसाने.
मी तेच मी म्हणते तुमच्या मला खरं डाऊट आहे.
डागालाच कुठं पाय आले मग? डागच कुठं गेले
तो डाग
कायचे डाग तुमच्याकड?
मग? डाग बी होत
खोटं नका बोलू तुम्ही, सांगतोय.
बरं आहे का आता?
हा
डागच कुठं गेले?
मला असं का वाटतंय तुमच्यावर डाऊट येतो मला.
याचा सकट वसूल करायचं करू नका, नाही तर मी परत तुमच्या दारात पाऊल ठेवणार नाही.
पण डागच कुठं गेलं मग? डागाला पाय आले काय?
पैसे नाही घेतले माझ्या नवऱ्याने तर आळ नको घालू त्यांच्यावर.
आता हळूहळू काय म्हणतात आणि परत पलटा त्यात बोलताना.
नाही मी नाही घेतले, जबाबदारीचं सांगतोय थोडक्यात.
अहो तुम्हाला मोकार निष्कारण जबाबदारी कोणी पाठवलं घ्यायला?
आता कोण आहे इथं शेण दुसरं? जर पोलीस लोक जर
त्याच्यामुळे जबाबदारी घ्यायलात का?
तुम्ही मागा त्या परदीपाला पाचशे दिले, मला शंभर रुपये नाही दिले सकाळी. तुमच्याकडे पैसे कुठून आले खरं?
कोणाचे?
तुमच्याकडे
मग माझे काय उलाढाल काय आहे का नाही? का मला कोणी ओळखीत नाही काय?
तुम्ही सकाळपासून घरातून बाहेर बी गेले नाही.
हा घरातून बाहेर गेलं कशाला जायचे?
असं नका ना करू, खरं मला तुमच्यावर डाऊट येईल.
बघा बरं का, कुठं ठेवलं असलं तर बघा नीट, परत नीट जा एका जागेवर ठेवा आणि माझ्या देखता ठेवा, परत लय हुडकावं लागत आहे.
बरे नाही म्हण, घरात मी सकाळ धरून ढूंढते, सकाळ धरून ढूंढते, डाग नाही पैसे नाहीत.
हा
किती होता डाग तो?
अगं डाग बी लय मोठे, काय सांगू तुला.
किती किती तोळे होत?
तुझ्या नवरा मागन म्हणून तुला सांगितलं नव्हतं हे पाहुणा असा आहे म्हणून.
किती तोळे होत?
मस्त दोन तीन तोळ होते.
दोन तीन तोळ टूस जाऊन दे ना, महिना हेतच भोक्स ना भोक्स तपासतो ना.
अयो
ऐक
अय अहो काय करतात मधी?
अरे तीन टोळ डाक म्हणजे काय सोपं झालं काय? जाऊन दे ना महिना धुंडायला.
महिना
अहो गेलाय ना ऑलरेडी सगळं.
गेलं गेलंच म्हणतात ला काय,
ते कुत्रं तेव्हा मेलं होतं ना, आता तेच झालंय.
ते सहाशे पडलं काय कुठं?
तो का आता ते कुत्रं आलंय, जावयाने चोरी करून गेलंय.
अगं जावायने म्हणू नको बाया, मला नवरा तसलं नाही. ऐ इकडे या बाहेर, बाहेर या तुम्ही. मध्ये काय जात आता?
हा दोन तीन टोळ डाग आहे म्हणतात जुनं बुवा, थांब. कुठं असतं आणि कुठं ठेवले होते? इथं ठेवले होते का इथं?
सगळा ठेपा सांगू का तुम्हाला? इथे ठेवले सहाशे रुपये बरे ठेपे सांगितले, सहाशे रुपये बरे ठेपा सांगितला सहाशे रुपयाचा.
मग कुठं ठेवले होते? अहो मग अंदाज सांगितला, अंदाज
घमेल्या खाली दिसले म्हणून. आणि डागाचाच कसं या बॉक्साला आणि त्या बॉक्साला.
अंदाज सांगितला अंदाज.
आम्ही आलोत म्हणून आळ तुपान घेऊ नको आमच्यावर. इथं तुझी चोरी झाली काही पण बोलू नको सांगायले.
पोरगी बी लय नवऱ्याच्या मागची गुगली. माझी चोरी झाली माझ्या जीवाला माहिती.
दोन तीन तोळे डाग कुठं ठेवला असतो ते तरी सांग मग.
सांगा बरं, या म्हणता बरं राग,
आता जाऊ दोन तीन तोळा डाग ती बी सांगून देऊ.
या म्हणता राग.
गमेल्या खारून ह्यांनी हे काढलं मांडल्यावर, पैसे काढले मांडल्यावर, मग त्या आड्यालाच पैसे डाग बांधलं होतं मी, त्याच आड्याला.
मग गमेला खाली नव्हतं कुठं?
हाड्याला डाग बांधला
नाही ला का ते नारळ बांधलेला आहे.
हा तिथंच डाग बांधलेलं होत. नारळ कशाचा, तिथंच डाग बांधलं.
मग त्यो बिना
त्या गमेल्या खालचे पैसे घेतले मांडल्यावर डागच कुठं गेलं.
अगं कुठं घेतले पैसे तुम्ही? पैसे घेतले काहीचे?
पैसेच घेतले म्हणतात, घेतले नाही म्हणे,
पाच सहाशे घेतले म्हणतात ना.
देतो म्हणतात ते तुला.
जबाबदारी घेतो म्हणलं.
आमच्या तोंडात हा ना. आता
हे हान
तुम्ही काय येडे बिडे झालात का काय? भंजाळात काय तोंडात हाणान काय?
आत्ताच म्हणतात तोंडात हा ना.
आ ते देते ना तुला पाच सहाशे रुपये, तू उगाच नको काही म्हणून.
हम्म
देते ना ते तुला पाच सहाशे रुपये, आमच्या काही बी आळ नको बाई घेऊ.
ती बी गेले आठ दिवसांनी.
आताच नाही तर चार पाच दिवसांनी देते ना ते.
नका मनाला लागून घेऊ, मी देईन, माझ्याकडे आल्यावर देईन.
हा हा देतो.
उद्या नाही आलं तर परवा दिवशी, पुढच्या हप्त्यात नाही आलं त्याच्या पुढच्या हप्त्यात देईन.
पर तुला म्हणते एवढं घरदार सोडून इकडं काय ठेवलं होतं?
कामाला जाऊन कामाला जाऊन देईन.
इकडं कोण जात नसतो पडक्या घरात, चांगल्या घरात कोणी बी जात. तुला काय येडी माहिती.
गेला ना मग घेतून बी.
इथून जावायशिवाय कोणी येत नाही इकडं.
आमच्यासारखे कुठे जातात.
तू माझ्या नवरा आळ तुपान घेत जाऊ नको बाई, आम्ही तुझ्या दारा सध्या
हा
अगं काय बी मागा येत्यात जावय,
उभे राहायचो नाही.
आता परत कशाला येईन मी?
ज्या गमेल त्या टिकाव द्या ही त्यात.
हे आपण दारात नाही बा थांबणार,
सुना लेकामुळे इकडं दडवून ठेवलं होतं.
परत तुमच्या दारात पाऊल नाही ठेवणार.
मग तू आहे सून लेक ते बघ तू तुपला, आमच्या काय नको आळ तुपान घेऊ.
खुशाल चोरीत नाही नाही नाही, तुमच्या दारात आपण परत पाऊल नाही ठेवणार.
ते गावाला गेल्यात, ते कुठे इथं आहेत ग.
खुशाला घेतले तुम्ही मायावर नऊशे रुपये म्हणतात तुम्ही सहाशेचे असून.
लय सजन जावय माझा,
हे कशाला असं चोरीचा मारायचा?
खरंच ना लय सजन जावय.
नको जाऊन दे मला, लय इज्जतीचा पंचनामा झालाय. उठ पटकून येते शिजव गावरान कोंबडी कापलेली शिजव. परत त्यांच्या दारात काय पाऊल ठेवायचं आहे?
कोंबडी खाऊन जायची पण
आमची चोरी झाली बघ की आता, माझी चोरी झाली पण ह्यांना कोंबडीच खायची.
मग कुत्र्याला टाकी ती काय?
खायचे नाहीत ते मग चला की राग आलाय ते.
नाही नाही खाऊन जा, भूक लागली मला. किती धुंडलंय किती
माझं डाग गेलंय, माझं तोंड हे झालंय आणि ह्यांना कोंबडी खायचं ध्यान झालंय.
नाही सुकत तुमचं तोंड देईन म्हणलं ना. सहाशे रुपये गेले असले तर
मला लय टेन्शन झालंय, पण कोंबडी खायचं ध्यान ह्यांना झालंय.
तुम्ही खरंच पैसे घेतलेत का?
घेतले नाही.
हा
गेलो तो घमेला म्हणलं ते खतीच कटायचं नाही वय. गेलो घमेला उचकायला तो प्लास्टिकच्या पिशवीत पिळ कुठं करून ठेवल्यात.
कशाला घ्यायचे म्हणते?
चिरून दे ना खोड. लेकीला नाही द्यायचे, जावायला नाही द्यायचे, मग अशा घुशनी बेळ पडून नेल्यावर
कुठे ते पैसे? पैसे कुठे?
नाही तर ठेवलं.
देऊन टाका तिचे पैसे.
हा आणि ते सोनं बिनं नाही बरं का तुझ्या आई काय बी खोटं बोलती. आणि नऊशे म्हणती, नऊशे रुपये नाही सहाशे रुपये तर. आणि सोनं बिनं काय नाही. बघ सोनं कुठं ठेवलं असलं तर विचार आणखी कशाला नेऊ मी?
म्हणजे घेऊन जाता ना तुम्ही.
ठेव म्हणावं नीट नाटकं चांगल्या घरात. आपण आपण नाही जबाबदारी घेत.
काय म्हणला?
नाही शिजलंय काय?
ते शिजलंय का? अं, कोंबडी खायची त्यांना.
तुझी लय शिजायवर गाय आहे ग.
जाऊ दे आम्हाला, आबाळ आलंय अगं, अं, लांब जायचंय आम्हाला बी.
जावायची आणि तुझी शिजल्यावर गाय आहे आणि माझं काय चाललंय, माझ्या डोक्याला टेन्शन आहे.
लय कोट दोन कोट रुपये गेले म्हणे गड्या. मग
देतोच ना आम्ही, तू काय टेन्शन घेती? मनावर देतो ना तुला.
तुम्ही काय सहाशे रुपये देता? काय करू त्या सहाशे रुपडीत?
हा
मग टरक बिरक आणू का एखादी, लावू का इथं दाराला आडवी?
ट्रक आहे का तुमच्यापाशी? सहाशे रुपयात काय करायचं मी?
अगं आई तुझे सहाशे रुपये गेले असते न ग.
हा मग काय झालं पाहिजे?
जेवढे गेले तेवढे देईन ना.
हा
सहाशे रुपये गेले, पैसे गेले आणि तुम्ही सहाशे रुपये द्यायला तयार झालात.
पदर कोण टाकीन बुरदान? किती गेले तुमचे?
डाग गेलंय, सहाशे रुपये गेलेले तुम्ही म्हणता तीनदा तीनदा.
आता काय कोंबडी पताच्या माग लागत नाही. तू चल बघा तिकडे बोलवा पोलीस आणि बघा.
कोंबडी खाऊन खाऊनच तब्येत एवढी सुधारली.
आता काय थांबण्यासारखं कोंबडी पचायसारखं नाही राहिलं. जिथं इज्जत नाही तिथं आपण थांबत नाही.
हा इज्जत नाही तिथं थांबत.
चल उठ.
कोंबडी
कोण भरीन पदर?
कोंबडी
तिकडं खा म्हणावा, गुतून ती नरड्यात हाडकं.
कोंबडी नाही खायची आता, नको.
हा चल.